Gokulashtami निमित्ताने पाथर्डी फाटा स्वामी समर्थनगर येथे पाथर्डी विभाग प्रभाग क्रमांक 31 मधील शिवसेनेचे माजी नगरसेवक सुदामआण्णा डेमसे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे साजरा होणारा तसेच यावर्षी सुद्धा महिलांसाठी डोळे बांधून दहीहंडी फोडणे असा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रशांतनगर, स्वामी समर्थनगर, आनंदनगर, गजानननगर, मुरलीधरनगर, श्रीकृष्णनगर, कडवेनगर, नरहरीनगर, खंडेरावनगर, वासननगर, ज्ञानेश्वरनगर, पाथर्डी गाव तसेच मळे परिसर येथून महिलांनी आपल्या बालगोपालांसमवेत कार्यक्रमास उपस्थित राहत कार्यक्रमाचा आनंद घेतला. तसेच महिलांनी आपल्या पाल्यांना विविध प्रकारच्या वेशभूषा करून कार्यक्रमास आणल्याने कार्यक्रमाची शोभा आणखीनच वाढली. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात महिलांनी डोळे बांधून दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे उपनेते तसेच जिल्हाप्रमुख अजयदादा बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, तालुका प्रमुख सदानंद नवले, शिवसेना महिला आघाडीच्या महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, करुणा धामणे उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते दहीहंडी फोडणाऱ्या विजयी महिलांना तसेच रंगीबेरंगी पोशाख घालून बालगोपाल बनून आलेल्या लहान मुलांना पारितोषिक देण्यात आले. तसेच कार्यक्रमात सहभागी झालेल्या आणि विजयी न झालेल्या महिलांना सुद्धा उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व मान्यवर, महिला तसेच स्थानिक नागरिक यांनी सगळ्यांनी माजी नगरसेवक सुदामआण्णा डेमसे यांच्या या लोक उपक्रमाचे कौतुक केले तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मागच्या वर्षी पण आली होती आणि हा खेळ पण खेळला होता, पण तेव्हा काही माझं लक लागलं नाही, ते आज लागलं. तर मला खूप छान वाटतंय आणि मला मी तिथे बघितलं होतं की काय काय बक्षीस होतं, मला हेच हवं होतं.
अरे वा, अरे वा. धन्यवाद, धन्यवाद.
भूषण रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. पहिल्यांदाच ऐकलं ताई.
खूप आनंद होतोय की भाऊ आमच्यासाठी दरवर्षी नवनवीन काही ना काही उपक्रम राबवत असतात आणि या ठिकाणी माझी खूप इच्छा होती की भाग घेईल आणि सहभागी झाल्यानंतर की आपल्याला काही संधी मिळेल. खूप आनंद होतोय.
Very good.
आणि आम्ही सहभागी होत राहू. तुमच्यासाठी नेहमी काही ना काही आमचा सपोर्टच राहील.
Thank you, thank you.
वा वा वा, यांनी दहीहंडी फोडलेली आहे.
तुम्ही अजूनच असलं तर तुम्ही पुढचं.
पैठणी. लाडक्या बहिणीला लाडक्या भावाकडून मिळालेल्या पैठणी.
त्या पुढे तुम्ही एक एक पाऊल पुढे यायची नाही.
खांद्यावर टाका, खांद्यावर. हा, तसं, हा. टाळ्या झाल्या पाहिजे. लाडक्या बहिणीला मिळाली आहे पैठणी.
बसला तर बरं होईल, चांगला कार्यक्रम होईल.
कार्यकर्त्यांनी मागे सरकायचं आहे, लक्ष ठेवा इकडे तिकडे.
अरे वा, डिनर सेट.
डिनर सेट ताई ऐका ना, सुंदर असा आकर्षक डिनर सेट मिळणार आहे, त्याच्यामुळे एक सुंदर असा उखाणा घ्यायचा आहे.
थोडं मागे सारखा, 2च मिनिटं. पहिलीच पट्टी बांधून ठेवू नका स्पर्धकाला, ते अंधार येऊन पडतील ना.
हॅलो, एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, सगळ्यांनी शांतता बाळगा. एक मिनिट, थोडं थोडं सगळ्यांनी बसल्यावर सगळ्यांना दिसेल.
थोडे मागे बसून घ्या कृपया, कृपया.
एकच मिनिट. ताई आपलं नाव सांगा, चांगला उखाणा घ्या.
मुंबईची कालिका कलकत्त्याची मुंबईची म्हाळसा कलकत्त्याची
थोडस महिलांनी गर्दी करू नका.
यांची बालिका.
गिफ्ट आणायचं लवकर, त्यांचं गिफ्ट.
दहीहंडी उत्सव साजरा करतात, त्याच्यामुळे महिलांना आनंद होतो दहीहंडी फोडण्याचा, बाळगोपालांनाही आनंद होतो.
Thank you.
या कार्यक्रमाचे आयोजन महेश श्रीवास्तव, राकेश जोरी, सोनू भवर, किरण डेमसे, राहुल निकम, दीपक घुले, संकेत गायकवाड, अनिकेत घुले, आकाश जोरी, सतेज महाजन, जयंत घुले, पांडुरंग डेमसे, सागर चित्ते, राहुल सुरशे, पंकज खोटेकर, ऋषी पवार, शिवा तेलंग, पूजा तेलंग, ओम कडवे, अक्षय डेमसे, दीपक धोंडगे, कपिल खैरनार तसेच प्रभागातील सर्व शिवसैनिक यांनी केले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक।